साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ अर्थात सप्तशृंगी देवीच्या सप्तशृंग गडावर देव दिवाळी त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्ताने अकराशे दिव्यांचा भव्य दीप उत्सव साजरा करण्यात आलाय. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्तानं संध्याकाळी दरबार हा तेजोमय पाहायला मिळाला. श्री क्षेत्र सप्तशृंगी देवीच्या दरबारात अकराशे दिव्यांच्या प्रकाशात भव्य असा दीप उत्सव साजरा झालाय. पहिल्या पायरीपासून ते देवीच्या गाभाऱ्यापर्यंत सर्वत्र दिव्यांची सजावट, फुलांची आरास तसंच रंगीत रांगोळ्यांनी परिसर उजळून निघाला. सायंकाळी देवीची आरती दिव्यांच्या प्रकाशात पार पडताच भक्तीची लहर संपूर्ण सप्तशृंगी गडावर पाहायला मिळाली. या दीपोत्सवाचं उद्घाटन श्री सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टचे व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांच्या हस्ते झालं. या आयोजनामध्ये ट्रस्टचे कर्मचारी, ग्रामस्थ तसेच स्वयंसेवकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत देवदिवाळीचा आनंद घेतलाय. या दरम्यान पारंपरिक गोंधळाचाही कार्यक्रम पार पडला. संबळ झांझाच्या जयघोषात भाविकांनी देवीचा जयघोष करत तालावर ठेका धरला. सप्तशृंग गडावर पार पडलेल्या देवदिवाळीचे अर्थात त्रिपुरारी पौर्णिमेच्या दीप उत्सवाचे क्षण हे सोशल मीडियावरही सध्या व्हायरल होत असून भक्तांनी श्रद्धेने देवीला वंदन केलंय. देवीच्या दरबारातील हा दिव्य सोहळा भक्ती, श्रद्धा आणि सौंदर्य यांचा अप्रतिम असा संगम ठरलाय.
श्री क्षेत्र प्रतिवार्षिक स्वरूपात श्री क्षेत्र सप्तशृंगगड येथे देवदिवाळी या उद्देशाने इथे त्रिपुरा पौर्णिमेच्या संध्याकाळी असंख्य लक्षदिव्यांची उजळण केली जाते.
एक मिनिट, एक मिनिट. हां, आता करा.
विश्वसंस्थेचे कर्मचारी, स्थानिक ग्रामस्थ, व्यापारी आणि याबरोबरती स्वयंसेवक म्हणून आलेले बाहेरील भाविक वर्ग हे यात योगदान देतात आणि पहिली पायरी ते मंदिर, शिवालय तीर्थ आणि मंदिर गाभारा, त्याबरोबरतीच पहिल्या पायरीचा परिसर हा असंख्य लक्ष लक्ष दिव्याने उजळला जातो. रांगोळ्यांची सुबक रोषणाई दिव्यांच्या याच्यामध्ये कलेमध्ये अधिक उठून दिसते आणि खऱ्या अर्थाने भाविकांची ही मांदियाळी असते. पौर्णिमेच्या दिवशी असणारी हजारोच्या संख्येने गर्दी आणि त्यात हा उपक्रम हा भाविकांना आनंद आणि समाधान देत असतो.
याचं काय वैशिष्ट्य?
बुवा सांगा वैशिष्ट्य.
जसं दिवाळीचा आपण सुरुवात करतो प्रतिपदेपासून, त्याच पद्धतीने दिवाळीचा शेवट म्हणून कोजागिरी पौर्णिमेचा त्रिपुरी पौर्णिमा म्हणून ग्राह्य धरली जाते आणि त्या त्या त्रिपुरी पौर्णिमेलाच आपण देवदिवाळी असं गृहीत धरलं जातं.
आता किती दिवे लावले काय?
Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह राजेंद्र राठोड, सप्तशृंगीगड.